मुलं शाळेतून आले की मुलांना काहीतरी चटपटीत खायला हवं असतं. रोज रोज काय करायचा हा एक प्रश्नच पडतो. तर आज मी बनवले मस्त गरमागरम आप्पे. खायला छान लागतात, मुलंही आवडीनं खातात. तर तुम्ही नक्की करून पहा, मुलं पण आवडीनं खातील. तर चला मग याची रेसिपी बघूया. यासाठी मी 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन घेतलं. तर हा जो रेग्युलर रवा आहे तोच घेतलेला आहे 1 वाटी आणि त्याच वाटीने चना डाळीचं पीठ घेते 1 वाटी. यात टाकते आता अर्धी वाटी आंबट दही. आंबट दही टाकायचंच आहे, स्किप करायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून याचं मिश्रण तयार करायचं आणि मिश्रण असं करायचं जसं आपण भज्याचं करतो तसंच. भिजवलेले पोहे अर्धी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक चम्मच हिरव्या मिरच्याची पेस्ट, चिमूटभर हळद, थोडंसं जिरं आणि 1 चम्मच खायचं तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे एकत्र करायचं. आता इथे मी अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गरम होताच त्यात तेल आणि थोडीशी मोहरी टाकायची. थोडंसं मिश्रण साईडला काढायचं एका पॉटमध्ये, ज्याचे आप्पे आपल्याला करायचे आहेत. थोडीशी चिमूटभर त्यात खायचा सोडा टाकून याचे आप्पे पात्रात आप्पे टाकायचे. झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी आप्पे एक साईडने भाजून घ्यायचे. एक साईड झाली की दुसऱ्या बाजूने तेल टाकून दुसरी साईड पण अशीच भाजून घ्यायची. तेल टाकलं की हे आप्पे खायला खूप छान लागतात, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकणं आवश्यक आहे. दुसरी साईड पण छान भाजून घ्यायची, जास्त वेळ लागत नाही दुसऱ्या साईडला भाजायला. आणि हे सगळे आप्पे असेच तयार करून घ्यायचे. वेळेवर तुमच्याकडे कोणी पाहुणे आले असेल, नाश्त्याचा प्रश्न पडतो की काय करायचं, तर हे आप्पे तुम्ही नक्की करून पहा. पाहुणे पण खुश होतात आणि आपल्याला पण खूपच आनंद होतो. तर पहा, खूपच मस्त स्पॉन्जी होतात, वरून खुसखुशीत होतात आणि आतून असे सॉफ्ट होतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.